नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत सवंत्सर कांदा मार्केट, सकाळ सत्र, 8 सप्टेंबर 2025. लिलाव सकाळचा आहे. 635 रुपये. 635 रुपये गेली गोल्टी. क्वालिटी बघू शकता गोल्टीची, 635 रुपये. बिस्किट कलरमध्ये गोल्टी. रिक्षामधले ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मालाची. 55-60 साईज आहेत, बिस्किट कलरमध्ये. बिस्किट कलर 977 ना? 977 रुपये गेला. ट्रॅक्टरमधला माल आहे, 977 रुपये. काय भाव झाले कांदे आज? 967 रुपये. बिस्किट कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. 60-65 साईज आहेत. 967. 225. चोपडा कांदा आहे डागी, 225 रुपये गेला. बघू शकता मला, 225 रुपये. सवंत्सर कांदा मार्केट, सकाळ सत्र, 8 सप्टेंबर 2025. 55 ते 65 पर्यंत साईज मित्रांनो. कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. डबल पत्तीमध्ये. हे भाव काय झाले? 996. ओके, 996 रुपये गेले मित्रांनो. चार कमी 1000 रुपये. 996. कांदे 915. ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, 915 रुपये गेला. बिस्किट कलरमध्ये डबल पत्ती आहेत. क्वालिटी बघू शकता. 1130, 1130 रुपये गेला. ट्रॅक्टरमधला माल आहे. 55-65 पर्यंत साईज आहेत. बिस्किट कलरमध्ये 1130 रुपये. क्वालिटी बघू शकता मालाची. 45 ते 55 पर्यंत साईज आहेत. 1070. ओके, 1070 रुपये गेले. 1135. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, 1135 रुपये गेलेला आहे. समक आहे मालाला, क्वालिटी बघू शकता मालाची. 45-55 साईज आहे. 1135 रुपये. काय भाव गेले कांदे?
1093 रुपये.
1093 रुपये गेले मित्रांनो. कलरमध्ये 55-60 साईज आहेत. क्वालिटी बघू शकता. 1093, 1093 रुपये. हां, 750 रुपये गेले. 750 रुपये गेलेले. बघू शकता माल, 750 रुपये. 55-65 पर्यंत साईज आहे. 1000.
1000 रुपये गेलेले आहे मित्रांनो, 1000 रुपये. क्वालिटी बघू शकता मालाची. 1000 रुपये. 60-65 साईज आहेत. रिक्षामधला माल मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मालाची. 65-70 साईज आहेत, बिस्किट कलरमध्ये. काय भाव झाले? 1135, 1135 रुपये गेलेलं आहे. कुठला कांदा? हां, बेट. 1135 रुपये. सरला भेटून आहे दादा. 1135. हां, 1051 रुपये गेले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. 1051 रुपये. 45-55 साईज आहेत. चमक मालाला. 1051 ना? 1051 रुपये. रिक्षामधला माल मित्रांनो, कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची. कलर आहेत मालाला. 45 ते 60पर्यंत साईज. भाव काय झाले?
1180.
1180 रुपये. ओके, 1180 रुपये गेलेला आहे मित्रांनो. 1180. 993 रुपये. ओके, ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, 993 रुपये गेलेला आहे. 993. आवरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता मालाची, आवरेज आहे. 50-55 साईज आहे.
947.
947. ओके, 947 रुपये गेले मित्रांनो. गोल्टी बघू शकता. कुठली गोल्टी दादा? संवत्सरचेच आहे. ओके, 947 रुपये. नाव काय म्हटले? बुजवटे पाटील. बीजवटे. ओके. हां, 978, 978 रुपये गेले मित्रांनो. कलरमध्ये ट्रॅक्टरमधला माल आहे. क्वालिटी बघू शकता. 978 रुपये. 55 ते 60पर्यंत साईज आहे. 55-60. रिक्षामधला माल मित्रांनो, कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता. 45 ते 65पर्यंत साईज आहे. 45-65. भाव काय झाले?
1160 रुपये.
1160 रुपये. ओके, 1160 रुपये गेलेलं आहे. आवरेज माल मित्रांनो, आवरेज माल आहेत. 45-55 साईज आहेत. क्वालिटी बघू शकता मालाची. गोल्ड मिक्स आहे. भाव काय झाले? हे का भाव झाले? 862, 862 रुपये गेलेले. 65, 865. 951. आवरेज माल आहे. 951 रुपये गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता. 951 रुपये. रिक्षा मधला माल आहे.
951 रुपये. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, चमक आहे मालाला, क्वालिटी बघू शकता. ट्रॅक्टर मारला आहे, 45-55 साईज आहे. हे काय भाव झाले?
1094.
1094, 1094 रुपये गेले. कुठला कांदा कुठला आहे? दहीगाव. चोपडा कांदा काय भाव झाले? 225. 225 रुपये गेला चोपडा कांदा आहे डागी. आपले काय भाव झाले? 1030 रुपये गेला. मीडियम गोल्डा 1030 रुपये गेलेला आहे. 1030 रुपये. कुठला कांदा? पडेगाव. नाव काय म्हटले? मापारी पाटील. ओके.
81, 82, 1200 रुपये, 1201, 2, 12, 12, 12, 13, 12, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 40, 41, 42, 43,
तू घे रे पाहुणे, घे.
50, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 60, 61, 70, 71, 77, 78, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 90, 91, 99, 1300 रुपये, 1301, 2, 3, 4, 5, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 35, 36, 40, 41, 42, 43, 44, 51, 44, 2, 1344, 3, 900 रुपये.
77.
1344 रुपये.
2, 3, 12.
40-50 साईज आहेत. क्वालिटी बघू शकता, 45 ते 50 कलरमध्ये. 901 रुपये गेलेलं आहे. 901, 901 रुपये. आवरेज माल मित्रांनो, आवरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता, बिस्किट कलरमध्ये. हे का भाव झाले?
951.
951 रुपये. ओके, 951 रुपये गेले मित्रांनो. 45 ते 65पर्यंत साईज आहे. 951. गोल्टी मित्रांनो, ट्रॅक्टरमध्ये गोल्टी. सहाशे किती? 41. ओके, 641 रुपये गेले मित्रांनो गोल्टी. ट्रॅक्टरमध्ये गोल्टी आहे, बिस्किट कलरमध्ये गोल्टी बघू शकता. बिस्किट कलर मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मालाची.
45-50 साईज आहे. 950 ना? ओके, 950 रुपये. कलरमध्ये मित्रांनो गोल्टी, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. किती, 600 का? ओके, 600 रुपये.
राहिली शेतकऱ्याला.
600 रुपये गेलेली गोल्टी बघू शकता.
लुटून राहिली या पर शेतकऱ्याला.
978 रुपये गेलेले. 50-55 साईज बिस्किट कलरमध्ये 978 रुपये. 968, 968 रुपये गेले मित्रांनो. बिस्किट कलरमध्ये 968 रुपये, 55-60 साईज आहेत. क्वालिटी बघू शकता.